छत्रपती शिवाजी महाराज शिल्पकार विश्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्माज्योजीबा फुले सावित्री माता फुले गोजन समाज छत्रपती शाहू महाराज त्याच्या बाकी मी तुमच्या आमच्या राष्ट्रवाचा निजामाता मात्र अंबाई मात्र भुबाई आणि या भारत देशाची पहिली महिलांची दे दे शिक्षिका माझ्या मी यांच्या विचाराला अभिनंदन करून आज माझ्या प्रचारावर आलेल्या वंचित बहुजन प्रदेशापेक्षा ठाकूर राज्याचे उपाध्यक्ष समन्वय प्राध्यापक विष्णू जाधव मराठवाडा सहकारी रमेशराव गायकवाड महेशजी जिल्ह्याचे अध्यक्ष शरद भाऊ कांबळे जिल्ह्याचे अध्यक्ष महासचिव ज्ञानेश्वर पटेकर महिला जिल्हाध्यक्ष अनिताबाई छकडे

कार्यकर्त्याने म्हणालो होतो आपण साध्या पद्धतीने आले दाखल पण कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा होता आम्हाला कार्यकर्त्यांचा उमेदवारी आज दाखल करायला आम्हाला सुरुवात आलेल्या माणसांना आपण काहीतरी व्यवस्थित त्या ठिकाणी सगळ्याला बसला पाहिजे व्यवस्था केली पाहिजे ही भूमिका घेऊन आज या काही सावल्या उन्हा आसपास बसेल तुम्हाला उन्हात बसवण्याचं काम भारतीय जनता पार्टी आज संध्या बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी सगळ्याला मार्गदर्शन करण्यासाठी हेलिकॉप्टरच्या शोधामध्ये त्या महाराष्ट्रातले जवळपास सगळे हेलिकॉप्टर भारतीय जनता पार्टी नेमूक केलेले जाऊ नये म्हणून हेलिकॉप्टर बुक केले तस विरोधी पक्षाला सुद्धा सभा घ्यायला जागा मिळू नये म्हणून हे ग्राउंड छत्रपती संभाजी महाराज क्रिडांगण भारतीय जनता पार्टी कडून अठरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत होता सभा फुट हा प्रश्न होता शंतीच्या महाले तुलाही पिढीमध्ये राहायचंय अशोक भुंगेलाही पिढमध्ये राहायचंय आपला सामाजिक एकोत कायम आहे तुझ्या सुखदुःखात केलेला अशोक भुंगे सुरेचा उमेदवार तुझ्या सुखदुःखामध्ये येणार आहे सांगितल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना की मी अशोक तुक भावना हे गाव घेणार आहे तुमचा अन्वाद सगळ्यांनी सभा वापर आणि म्हणून ही सभा होती रात्री दहा पर्यंत आणि माझ्या सर्व माता बहिणीला उन्हाला प्रस्ताव लागलं की समस्त सैनिकांची आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सैनिकाला मी माना होत भारतीय जनता पार्टीचा आव्हान आपल्या समोर आहे बाळासाहेबांनी सांगितलं होतं कुठल्याही जाती सर्वात टीका करायची नाही कुठल्याही उमेदवारावर सर्व बोलायचं नाही छत्रपती फुलेशिंग आंबेडकरांना मानणारे आपण कार्यकर्त्या आणि कार्यकर्ते मोदी असतील त्यांनी व्यक्त करतो आपल्यावर करायची नाही ही निवडणूक आपल्या जाती पात्रात विकासाची आंदोलना म्हणाऱ्या एकोणीसशे पंच्या मध्ये मला घर करायचं आहे मला मोर्जणी करून पैसे कार्यकर्त्यांना घर बांधून द्या

दोन हजार नऊच्या उमेदवारी असा भरायला रेल्वे मध्ये बसून येणार आहे म्हणजे मी विडा रेल्वे आणणार आहे थापा दोनशे एकसष्ट किलोमीटर पैकी फक्त एकसष्ट किलोमीटर काम गेल्या पंधरा वर्षामध्ये पूर्ण झाले आहे I सत्य क

ामध्ये सुरू आहे फडणवीस सरकारने केला शिंदे सरकारने केला आमच्या महिला जखमी झाल्या गुळीवास झाला अश्रुती फोडलं गेलं त्यावेळेस त्या महिलांच्यासाठी महाराष्ट्रातून सगळ्या परिस्थिती म्हणणार नाही

साडेपाच लाख लोक खेळाला हा तुत उमेदवार आंदोलनामध्ये बाबा तू कुठला दिसला मीच्या सभेमध्ये दिसणार आहे आमच्या मुलीच्या सभेमध्ये दिसणार आहे त्या महिलांच्या अश्विला तू काही दिसणार आहे आमच्या मुखच्या तू दिसणार

अडचणी उद्या वर्चा बाळासाहेब आले नाही बाळासाहेबांसाठी शुभेच्छा माझ्या माझी निवडणूक समजल्याबरोबर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये आंबेडोगर परळी पूर्व भागामध्ये तुम्ही सभा ठेवा

तुम्हाला तर कोटाने मान्य केले नसतं आरक्षण ते अंमलबजावणी या सरकारने केलेलं आहे मुस्लिम समाज सुद्धा अस्वस्थ आहे काय करायचं हे दोन हजार तुमच्या निवडणूक आता तुम्ही शांत प्रकारे विचार केला पाहिजे मराठा समाज शांत आहे तुम्हाला बोलत नाही काय करत येते करावं लागलेलं आहे तर उत्तर जातीचं असं मग कमी होतंय की मला काय मला बोलतो द्या कारखानदार आता ताई मला उमेदवार कोण त्यांना सांगितलं माझ्या विरोधामध्ये तुम्ही साखर कारखानदार आहे

दिवसाची रिकव्हरी चौदाची रिकव्हरी दहा दाखवायची साडे दहा दाखवायची उरलेली साखर त्या ठिकाणी काळ्या बाजारामध्ये विकायची आणि स्वतःचा आणि हजार करायचा कारखाना आठ हजार करायचा स्वतःच्या मालकीचा कारखाना उभा करायचा शेतकऱ्याच्या मालकीचा नाही अशा पद्धतीने कारखुरी कारखानदार या गोष्टी शेतकऱ्याला राबवण्याचा काम करतात पण येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे पैसे घेऊन येतील तुमच्याकडे आयुष्य घेऊन येतील तुमच्याकडे जातीचा जातीचा सहा घेतील येणाऱ्या काळामध्ये सहभागी होणारा असे तुम्ही कार्यकर्ताय रस्त्यावर कार्यकर्ता आहे तुम्ही कमी कमी माझ्या हाताला माझ्या हे करू रस्त्यावर कार्यकर्ता आहे की बाळासाहेब मला सांगितलेली आहे दोन हजार तेवीसच्या